नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं RB Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि नवीन अपडेट बघणार आहोत. शेती पीक नुकसानीच्या पंचनाम्याची प्रक्रिया आता ॲग्रीस्टॅक योजनेशी जोडली जाणार आहे. होय मित्रांनो, आता कोणताही शेती पीक नुकसान पंचनामा करताना शेतकऱ्यांनाचा Farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक राहणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया कशी असेल आणि ह्या संदर्भातला जो शासनाचा GR आलेला आहे, ह्यात शेतकऱ्यांना काय सांगण्यात आलं आहे आणि काय करावं लागणार आहे आणि ह्यामुळे फायदा काय होणार, हे सगळं आपण ह्या व्हिडिओत सविस्तर पाहणार आहोत. तेव्हा शेवटपर्यंत पहा व्हिडिओ आणि अजूनही R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीस्टॅक योजना काय आहे हे तुम्हाला थोडक्यात समजून देतो. केंद्र सरकारची ॲग्रीस्टॅक योजना ही महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविली जात आहे. ह्यामध्ये शेतकऱ्यांची एक डिजिटल ओळख म्हणजेच Farmer ID तयार केली जाते. ह्या फार्मर I डीचा उपयोग करून शेतकऱ्यांना सरकारी योजना, सबसिडी, सल्ला सेवा आणि नुकसान भरपाई जलद मिळू शकते. ह्यासाठी ही Agristack फार Farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक ही योजना राबवली गेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेती पीक नुकसानीसाठी पंचनामे करण्याच्या प्रक्रियेची कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेशी एकत्रित करण्याबाबत हा शासन निर्णय एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर आपण ह्यामध्ये परिपत्रकमध्ये पाहूया संपूर्ण माहिती या जी आरमधील मी तुम्हाला आता इथं सांगणार आहे. केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. त्याच्यानंतर कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारक शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच Farmer ID बंधनकारक करण्यात आले आहेत. म्हणजेच कृषी विभागाच्या ज्या ज्या योजना आहेत ह्या सर्व योजनांकरिता आता शेतकऱ्यांना Farmer ID हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पीक शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेल्या मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक Farmer ID बंधनकारक करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही तारीख लक्षात असू दे की जु जुलै पंधरा दोन हजार पंचवीस पासूनच तुम्हाला शेतकऱ्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्याला जे शेती पिकाचे नुकसान असू दे, शेतजमिनीचे नुकसान असू दे किंवा शेत शेतलगत असलेली जी योजना सरकारच्या ह्या सर्वांकरिता Farmer ID गरजेचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून हे लागू होणार आहे. त्याच्यापुढे जर तुम्ही कोणत्याही योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर हे Farmer ID लागणार आहे. त्याच्या आधीच आत्ताच हे Farmer ID तुम्ही लगेच काढून घ्या. हे Farmer ID कसे काढायचं आहे हे तुम्हाला मी शेवटमध्ये सांगतो, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर शेती पीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना फायलेड शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I डीसाठी ठेवण्यात यावा. म्हणजेच शेती पिकाचे पंचनामा करताना जो काही तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचा असेल, आता ह्यामध्ये तुम्हाला शेतकरी ओळखपत्राचे जे फार्मर I डीचं नंबर क्रमांक असेल हे तुम्हाला तिथं टाकावे, म्हणजे टाकायला एक रकाना दिला जाणार आहे. म्हणजे ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा येणार आहे. ऑनलाईन पद्धतीनं जर फॉर्म भरायचा असेल तर पंचनामा करताना त्यामध्ये सुद्धा हे रकाना येणार आहे फार्मर I डीचं टाक Farmer ID टाकताना. शेती पीक त्याच्यानंतर शेती पीक नुकसानाचा मदत वाटपच्या डी बी टी प्रणालीमध्येही एक रकाना फायलेड शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I डीसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक Farmer ID भरण्यात यावा. म्हणजे शेतपिकीचे म्हणजे शेताचे पिकाचे जे वाटपचं म्हणजे अनुदान वाटप असतं शेतकऱ्यांना ते डी बी टी प्रणालीद्वारे करतात आणि त्यामध्ये सुद्धा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे Farmer ID हे तिथं दिसणार आहे. त्यामध्ये एक रकाना दिला जाणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी जर Farmer ID क्रमांक हे दिसलं तर त्या खात्यावरती पैसे जमा करावे असे डी बी टीच्या प्रणालीमध्ये सुद्धा ती देण्यात येणार आहे. त्याकरिता शेतकरी मित्रांनो लक्षात असू द्या, कोणत्याही काळी तुमच्या शेतीचे पीक नुकसान अवेळी पावसामुळे किंवा जास्त पाऊस झाल्याने नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला गरजेचं असणारच आहे, कधी लागतं न लागते सांगता येणार नाही आहे. त्यामुळे Farmer ID हे काढून घ्या. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक Farmer ID असणं बंधनकारक राहील. म्हणजे प्रत्येक गावामध्ये हे Farmer ID पंचनामे सुरू असतात. पाऊस म्हणजे हिवाळ्यामध्ये तुमच्या शेती पिकाचे नुकसान झालं तर सरकारने डायरेक्टली तुमच्या शेतामध्ये येऊन तलाठी किंवा कृषी अधिकारी यांच्याकडून पंचनामे करून घेत जातात. तर ते आता तुम्हाला तुमच्याकडे Farmer ID असल्यावर तुमचे हे शेताचे पंचनामे त्यांनी करू शकतात. ह्या जी आरमध्ये हे उल्लेख केलेला आहे. तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला Farmer ID काढायचं असेल तर काय करावं पहा. शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही तुमचं Farmer ID तयार करून घ्या. तो तुम्हाला Agristack योजनेच्या अधिकृत पोर्टलवर किंवा महा डी बी टी सेवा केंद्र, कृषी सहाय्यक सी एस सी सेंटर ह्यांच्या मदतीनं सुद्धा तुम्हाला शे Agristack farmer I D काढू शकता. कारण तो अगदी मोफतमध्ये तुम्ही घर बसल्यासुद्धा काढू शकता. तो कसं काढायचा आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहून तुम्ही घर बसल्या तुमचं Farmer ID हे काढून घेऊ शकता, कुठेही न जाता.
तुम्हाला, कारण पंधरा जुलै दोन हजार पंचवीस नंतर ही जर I D नसेल तर पंचनामा करूनसुद्धा तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ही सर्व Farmer I D, तुमचे जे शेतकरी शेती संबंधीचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला क्लिअर करून ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, Agristack farmer I D शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला फायदा काय होणार आहे हे पाहूया. वेगवान मदत वितरण, शासकीय निर्णय, मंजुरी आणि रक्कम थेट खात्यात जमा होईल. पारदर्शकता, कोणतीही फसवणूक किंवा बनावट नोंद टाळेल. डेटा एकत्रीकरण, शासनाला सर्व शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या शेतीचा डेटा मिळेल. योजना लाभ सुलभ, भविष्यात ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून इतर योजनाही सहजपणे मिळतील. म्हणजे तुम्हाला कोणतेही शेती संबंधित योजनेचा लाभ घेताना अडचण येणार नाही. एका क्लिकवरती ह्या Farmer I D क्रमांकामुळे द्वारे तुमची शेती संबंधित सर्व माहिती श सरकारला एका क्लिकवरती माहिती मिळेल आणि तुम्हाला लगेचच तुमच्या खात्यावरती कोणतेही चौकशी न करता हे लाभ मिळून जाईल आणि तुमच्याकडून फसवणुकी वेगवेगळे फसवणूक होतात ते सुद्धा टाळतात आणि सर्व शासनाचा योज नवीन योजनेची माहिती, लाभ हे सर्व ह्या क्रमांकाद्वारे तुमच्यापर्यंत पोचतील. असं ह्या Agristack farmer I डीचं फायदा आहे शेतकऱ्यांसाठी. फार महत्त्वाचं आहे हे Farmer I D शेतकऱ्यांकरिता. तर शेतकरी मित्रांनो, म्हणून शेतकरी मित्रांनो, नवीन बदल समजून घ्या आणि तुमच्या Farmer I D तातडीने तयार करून घ्या. ही माहिती आपल्या गावातील इतर शेतकऱ्यांपर्यंत जरूर पोचवा, कारण जे अजून शेतकरी Farmer I D काढून घेतलं नसेल त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण शेतकरी अपडेटसाठी आमच्या चॅनलला RB Tech Marathi ला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा Farmer I D मिळा मिळण्याचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.